सोलापूर जिल्ह्यातील ऊस उत्पादक शेतकऱ्यांना हक्क आणि न्याय मिळवून देण्यासाठी टेंभुर्णी येथे ऊस परिषदेचे आयोजन केलेले आहे. ऊस उत्पादक शेतकरी असेल, ऊस वाहतूकदार शेतकरी असेल, कारखान्याच्या कर्मचाऱ्यांच्या सुद्धा प्रचंड समस्या आहेत. या सगळ्या प्रश्नांवर आपण साखर कारखानदारांचा पोलखोल करणार आहोत आणि त्यासाठी राजकारणाचे सर्व जोडे बाजूला ठेवून शेतकरी बांधवांनी, सर्व राजकीय नेतृत्वांनी या खुल्या व्यासपीठावर आपण आवर्जून यावं आणि आपलं मनोगत, आपल्या भावना त्या खुल्या व्यासपीठावरून व्यक्त कराव्यात. शेवटी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना न्याय मिळवून द्यायचा असेल तर सर्व शेतकऱ्यांना संघटितच व्हावं लागेल, अन्यथा तुम्ही बघितलं पाठीमागच्या वर्षी की आपल्या जिल्ह्यातील 6 साखर कारखान्यांवर सुद्धा RRCची कारवाई करून सुद्धा आत्तापर्यंत पैसे दिलेले नाहीत. तुम्ही बघितलं, मी स्वतः जवळजवळ 4 ते 5 साखर कारखान्यांकडून शेतकरी बांधवांची 3-3 वर्ष पेंडिंग असलेली बिलं मी मिळवून दिली. जवळजवळ 19 ते 20 कोटी रुपये आज शेतकरी बांधवांना दिलं. हे पैसे कुठे आले? हे पैसे सर्व टेंभुर्णी परिसर असेल, आपल्या सोलापूर जिल्ह्यामध्येच हे सगळे शेतकऱ्यांच्या खिशात हे पैसे आले. आणि शेवटी शेतकऱ्यांची दीपावली ही उद्योजकांच्या माध्यमातून शेतकऱ्यांच्या चांगल्या पद्धतीनं दीपावली झाली. म्हणजे शेतकरी जागला तर सर्व समाज व्यवस्था टिकल्याशिवाय राहत नाही. म्हणून या ऊस परिषदेसाठी आपण सर्व शेतकरी बांधव असतील, व्यापारी असतील, उद्योजक असतील, ऊस वाहतूकदार असतील आणि कारखान्याच्या कर्मचाऱ्यांनी सुद्धा यावं, एवढीच मी कळकळीची विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.